भाजप आणि शिंदे सेनेतील युती ही दाबून चालली आहे, पण ते सगळ्यांना सोसणार नाही. इथे कोणी उठून कुठल्याही पक्षात निघाला आहे, त्यामुळे जनतेचा नगरसेवकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसातील घडामोडी पाहून आपण कोल्हापूर महापालिकेसाठी काही उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतल्याचे जनस्वराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी सांगितले. विनय कोरे म्हणाले, जेव्हा महाडिक बंटी पाटील एकत्र होते तेव्हा आम्ही आणि मुश्रीफ एकत्र आलो, तेव्हा पक्षीय राजकारण इथं नव्हतं. निवडून येणाऱ्या नगरसेवकांची संघटना बांधायची आणि महापालिका चालवायची असं सुरू होतं. याची महाराष्ट्रात विचित्र चर्चा सुरू होती. 2-3 महिन्यांचे महापौर केले जात होते, तेव्हा आम्ही त्यात बदल करण्यात यशस्वी झालो. आणि अशा पद्धतीनं निष्ठा विचार आहे की नाही, गेल्या काही महिन्यातील परिस्थिती पाहता कोल्हापूरमध्ये पक्षनिष्ठा विचार शिल्लक आहे की नाही असं वाटते. यातूनच काही चांगली माणसं पुढं आणता येतील का, याचा हा एक प्रयत्न असल्याचं कोरे यांनी म्हटलेलं आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.